मी पुरुषोत्तम फाटे, जिल्हा व्यवस्थापक, महाबीज पुणे. काका, तुमचं नाव काय?
संभाजी ज्ञानदेव काळे, स्वामी, मुक्काम पोस्ट स्वामी चिंचोली, तालुका दौंड, जिल्हा पुणे.
आपण भिगवण, तालुका इंदापूर येथे आलेलो आहे व आपल्या समवेत सगळे भिगवणमधले शेतकरी, प्रगतशील शेतकरी इथं बसलेले आहेत. त्या संदर्भात, मक्या संदर्भात मी काकांना माहिती विचारतो. काका, तुम्ही मका महाबीजचा लावला आहे का आणि कोणता?
हो, गेल्या वर्षी लावली आहे महाबीजची मका Uday.
तर किती दिवसाचं वाण आहे?
हे 90 ते 100 दिवसाचं वाण आहे.
हा, आणि रंगाला चटक
रंगाला नारंगी रंग आहे.
नारंगी रंग आहे का?
हो, आणि ते 35 ते 40 क्विंटलच्या, 30 ते 35 क्विंटलच्या आसपास एकरी उतारा देते.
एकरी उतारा देते. काय कणसाबद्दल काही अजून काही माहिती आहे का तुम्हाला?
कणसात पण कणसात अशी पद्धत आहे की 16 रांगी येते त्याच्या आणि 40 ते 41 लाईनीला दाणे आहेत आणि लाईनी आहेत आणि गोरकोंड बारीक, साईज बारीक आहे म्हणजे.
हा हा, 16 ओळी आणि 42 आहे. हो हो
आणि जित्राबासाठी एक नंबर मुरघास केला तर एक नंबर ती फायद्याचा पडतोय की बाबा जित्राबाला मानवण्यासारखी मका आहे.
हा हा, म्हणजे हा, मका Uday म्हणजे हे गुरांना खाण्यासाठी चांगला आहे.
हा,
तुम्हाला एक ते 30 ते 35 क्विंटल उतारा झालेला आहे.
क्विंटल म्हणजे दोन्हीतून दुईचा बी फायदा आहे आपला.
दोन्हीमध्ये समजा गुरांच्या चाऱ्यासाठी आणि उत्पादनाला.
हो, शेतकऱ्याच्या एक नंबर फायदा आहे शेतकऱ्यासाठी.
बरं, मुरघासाला कसा आहे?
मुरघासाला एकदा मुरघास केला का नाही की ती चित्रा तब्येतीने सुद्धा बैदवार राहते, अशी परीक्षा घेतली आहे दुसऱ्या मकापेक्षा.
हो.
मुरघास केल्यावर ती 40 ते 45 दिवसात पडलो होता आम्ही.
हा, आणि आता तुम्हाला येणाऱ्या हंगामात जर मका लावायचा असला तर कोणता मका लावणार तुम्ही?
आणि तीच लावणार, महाबीजच लावणार Uday.
महाबीजचं कोणतं? Uday.
हो,
जर Uday नाही आलं तर
दुसरी Mahabeej, पण महाबीजच ती लावणार.
महाबीजच लावणार.
हा, महाबीजवर आहे.
तुमचा दृढ विश्वास महाबीजवर आहे असं दिसून आलं.
हा, 100%.
धन्यवाद काका, आभारी आहे.
धन्यवाद, धन्यवाद.
महाबीजचं बियाणं हे खणखणीत नाणं.